नमस्कार, मी लक्ष्मण हजारे. आज लाईव्ह येण्याचं कारण हेच की मी तमाम परभणीकर जनतेला जाहीर आवाहन करतो की महादेव जानकर हे उमेदवार कुठल्या पक्षाचे आहेत मला माहीत नाही आहे, परंतु एकदम बोगस, म्हणजे जवळच्या कार्यकर्त्यांना कधीच सांभाळलं नाही, लोकांना भावनिक करून लोकांच्या झोपडीत बसून दोन हजार पंधराला जेव्हा मी आणि माझ्या काही सहकार्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे निवडणुकामध्ये आम्ही महादेव जानकर यांना राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवारी दिल्या. महादेव जानकरांनी आठ लोकांना उमेदवारी दिल्या आणि हे आमचं मध्यवर्ती कार्यालय, या कार्यालयात माझा देखील फोटो, रासपाचे बहुतेक नेते दिसतात याच्यात, परंतु आज याच्यातला एकही माणूस नाही. कारण का तर जानकर हे लोकांना सांगतील मी गोसावी आहे, मी फकीर आहे, मला काय करायचं नाही, परंतु जेव्हा ते युतीमध्ये गेले आणि त्यांनी मंत्रिपद भोगलं तेव्हा त्यांना सर्व सोडून का गेले? तर जे जवळचे कार्यकर्ते आहेत त्यांना कधीही महादेव जानकरांनी समजावून घेतलं नाही किंवा कार्यकर्त्यांना काही दिलं नाही, फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी काम करत आहेत. आणि तुम्हाला परभणीकरांना हे देखील सांगतील, हे बघ माझ्या खिशात काय नाही, मी फकीर आहे. पण हे फकीर नाहीत, हे फक्के पक्के आहेत. आणि यांना हे बघा, मी आणि महादेव जानकर आम्ही दोघं देखील एकत्र बरेच वर्षे काम केलं. एवढंच काय, अल्बम आहे, अल्बममधले फोटो खराब झाले आहेत, नाही तर टोटल फोटो मी आपल्याला दाखवणार होतो की किती बोगसपणा महादेव जानकरांचा किती बोगसपणा आहे. म्हणून मी परभणीकरांना विनंती करतो की आपण महादेव जानकरांच्या कुठल्याही आमिषाला बळी पडू नका आणि महादेव जानकरांचं परभणी जिल्ह्यामध्ये डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.